नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री म्हणजे महादेवाचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आणि अत्यंत प्रिय दिवस. या दिवशी आपण भरपूर लोक उपवास करतो, व्रत करतो, काही उपाय करतो, महादेवाच्या मंदिरात जाऊन पूजा अर्चना करतो. परंतु मित्रांनो, जर तुम्ही या दिवशी उपवास करणार असाल, महाशिवरात्रीच्या दिवशी तुमचे व्रत असेल, महादेवाची तुम्ही पूजा करणार असाल, तर या तीन वस्तूंशिवाय पूजा तुमची पूर्ण होणार नाही. या तीन वस्तू महादेवाच्या अत्यंत प्रिय, महादेवाच्या अत्यंत आवडीच्या वस्तू आहेत. जर तुम्हीच घरी शिवलिंगाची पूजा करणार असाल किंवा मंदिरात जाऊन महादेवाची पूजा करणार असाल तर या तीन वस्तूंशिवाय पूजा करू नका. या तिघी वस्तू तुमच्या पूजेमध्ये वापरा किंवा या तिघांमधून एक तरी वस्तू महादेवाला नक्की अर्पण करा. महादेव प्रसन्न होतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील. आता या तीन वस्तू कोणत्या आहेत? तर मित्रांनो, यातली पहिली वस्तू आहे ती म्हणजे सफेद चंदन. सफेद रंगाचे चंदन महादेवाला अत्यंत प्रिय आहे. जर सफेद चंदन नाही मिळाले तर तुम्ही सफेद अष्टगंध वापरू शकतात. ही एक गोष्ट तुम्ही पूजेमध्ये नक्की वापरा. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे सफेद रंगाचे कोणतेही फूल. महादेवाला सफेद रंगाचे फूल अत्यंत प्रिय असते, म्हणून एकतरी सफेद रंगाचे फूल शिवलिंगवर नक्की महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण करावे. आता तिसरी सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे महादेवाचे अत्यंत आवडीचे, महादेवाचे अत्यंत प्रिय बेलपत्र. बेलपत्र आपण श्रावण सोमवारच्या दिवशी वापरत असतो. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा शिवलिंगवर अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक असे बेलपत्र अवश्य ठेवावे. तर सफेद चंदन, सफेद फुलं आणि बेलपत्र तुम्ही महादेवाच्या पूजेमध्ये नक्की महादेवाला अर्पण करा. महादेव अत्यंत प्रसन्न होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.